नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्याकडे सुंदर साडी आहे पण कोणता ब्लाऊज घालायचा हा प्रश्न पडतोय का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साडीच्या रंगानुसार परफेक्ट कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कसा निवडावा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणजे काय? कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणजे साडीच्या रंगापेक्षा वेगळा पण साडीला उठाव देणारा रंग. योग्य कॉन्ट्रास्ट केल्याने साडी लुक बनतो स्टायलिश, रिच आणि एलिगंट. लाल साडीवर कोणता ब्लाऊज? लाल साडीवर हे रंग खूप छान दिसतात. गोल्डन, ब्लॅक, बाटली हिरवा, क्रीम किंवा ऑफ व्हाईट. लग्न किंवा सणांसाठी हे कॉम्बिनेशन परफेक्ट दिसते. हिरव्या साडीवर कोणते कॉन्ट्रास्ट ब्लाऊज? हिरव्या साडीवर हे रंग ट्राय करा, जसे की पिंक, मरून, ऑरेंज किंवा गोल्डन. हळदी कुंकू किंवा पारंपरिक कार्यक्रमासाठी बेस्ट कॉम्बिनेशन. पिवळ्या साडीवर ब्लाऊज. पिवळ्या साडीवर हे रंग ट्राय करा. हिरवा, लाल, जांभळा, काळा हे कॉम्बिनेशन दिसतं खूप फ्रेश आणि ब्राईट. निळ्या साडीवर परफेक्ट ब्लाऊज. निळ्या साडीवर हे रंग ट्राय करा. Silver, orange, mustard, pink. Festive आणि पार्टी लुकसाठी परफेक्ट असे हे कॉम्बिनेशन. काळ्या साडीवर कोणते कॉन्ट्रास्ट रंग? काळ्या साडीवर जवळपास सगळे रंग उठून दिसतात. लाल, गोल्डन, पिंक, हिरवा. काळी sari equal to royal look.
डिझाईन आणि फॅब्रिक टिप्स. साडी साधी असेल तर डिझायनर ब्लाऊज निवडा. साडी सिल्क असेल तर ब्रॉकेट किंवा जरी वर्कवाले ब्लाऊज निवडा. कॉटन साडीवर प्लेन किंवा प्रिंटेड ब्लाऊज निवडा. नेक डिझाईन लुक बदलतो हे लक्षात घ्या. तर मैत्रिणींनो, आता साडीवर ब्लाऊज निवडताना कन्फ्युजन नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.